आज आपण मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी सारण तयार करायचे. एका कढईमध्ये थोड्या तुपामध्ये खसखस घालायची, ओलं नारळ घालायचे, गूळ घालून मिक्स करून घ्यायचे आणि हे मिश्रण आपल्याला चांगलं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचे. चांगलं परतलं गेलं की वेलची पूड घालायची, गॅस बंद करून हे थंड व्हायला ठेवायचं. आता आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. इथे मी भागीरथी यांचं सुगंधित मोदक पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ तुम्ही फक्त मोदकासाठीच नाही तर इतरही तांदळाच्या पदार्थासाठी वापरू शकता. आता एका पातेल्यामध्ये जेवढं पीठ घेतलं तेवढंच पाणी घालायचं, मीठ आणि तूप घालायचे, पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की गॅस कमी करून तांदळाचं पीठ घालून मिक्स करून घ्यायचं. यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं असंच ठेवायचं. 10 मिनिटानंतर हे पीठ आपल्याला काढून चांगलं मळून घ्यायचं. पीठ चांगलं मऊ लुसलुशीत झालं, मळून घेतलं की याची आपल्याला पारी तयार करून घ्यायची. तर बघू शकता एकदम मस्त आपली पारी तयार होते. पीठ चांगल्या क्वालिटीचं असेल तर पारी छान होते. आता पारी तयार करून घेतली, याचा मोदक तयार करायचा. बघू शकता भरपूर सारण भरायचं आणि या पद्धतीने मोदक तयार करायचा. तर याच पद्धतीने मस्त असे मी मोदक इथे तयार करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला मोदक पात्रामध्ये ठेवून मीडियम फ्लेमवरती 10-12 मिनिटं उकडून घ्यायचे. तर इथे खाण्यासाठी मस्त आपले उकडीचे मोदक तयार आहेत.